अवा, काय करता?
हां. जेवतो, या जेवायला. काय अडकलं?
खरा नव नवऱ्याला सगळ्या बोलायची सोयच नाही.
काय सोय नाही मग?
काय विचारलं की तिसरंच मला सांगतो मग.
आता मळ्यात आल्यावर काय करणार? मळ्यातलीच कामं करणार नाही.
जावा तिकडं तुम्ही, काय मला गोडच बोलत नाही.
तो कवा गोड बोलून दमती मला.
जाऊ का?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
नको नको. ए इकडे इकडे इकडे. बरं, सॉरी सॉरी सॉरी, ये सॉरी.
गलाव में पानी आ गया.
मी माझ्या पप्पालाच नाव सांगणार आहे.
दाखवलं का भ्या मला सासऱ्याचं लगेच?
सारखी तुम्ही मला कावताव म्हणणार आहे.
भ्या दाखवाय तर एक नंबर आहे त्याच्या यायला. ते सासऱ्याचं नाव काढलं की नाही मग गार झालो मी. ये.
मग काय माझी खोड काढायची मी तुम्हाला आव आव करत आलती ना गोड बोलत.
Oh my god.
बरं, या या या.
माझं फुल कुठे पडलं?
चूल.
तुमच्या नादात थांबा, मी नाही आणलं बघा.
चूल पण चूल म्हणली का फुल?
फुल फुल है गुलाब का, मेरे डोके में कैसा दिखता है?
म्हणलं ही चूल रानात कुठं आली? बेकार दिखता है.
अच्छा दिखता है, इसलिए मैं डोसकत घालती हूँ.
पहनती हो गए तुझे हिंदी.
तुम्ही मला काय वाकडा बोलवायला इथं आल्या होय? तुमच्या संग गोड बोलाय, तुमच्या मागं मागं इथे म्हणलं नाटकं करायची नाही ती.
या.
हा काय तुम्ही तुम्हाला सांगा,
सरजा या.
तुम्हीच सर्जा, तुम्हीच राजा. मी काय बैल आहे मला सर्जन राजा काय बी म्हणताव.
What?
ये ग माझी हरणी, या.
ही हरणी तुम्ही माझं हरण.
मग ए हरा नसतं,
मग
हरनोबा म्हणायचं, हरनोबा.
<laughs> No, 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 no.
कशाचं कशाचं पान घेतली ती? काय म्हणते ती ह्याला?
त्याला काय म्हणते तू?
हां,
हे जी पत्रावळ बनवतात का?
अगं फोडकावणी पत्रवाळीसाठी आहे ती.
मग ला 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 ला.
गपचिप चला, गपचिप चला.
कुठं चला कुठं चला, रानाशिवाय कुठं नेताव?
चला उसात.
कायम जा उसात बाबा तुझी तू नसती येत उसात मला नेताव.
का बिबटे आहे काय उसात? बिबटे आहे उसात?
मग काय मला भ्या वाटतंय, कापेल की ऊस सगळ्या अंगाला.
मी असताना, मी असताना
जाऊ लका जावा तुमच्या त्या मैत्रिणीला पैसा द्यायला लागते तुम्ही म्हणून आज बरा मला गोड गोड बोलाय आलाय,
पैसे कशाला कोणाला द्यायची गरज आहे? एवढं मोठं माझी सौंदर्याची खान रसवंती जलवंती फुलवंती असताना सोबत
म्हणून तर तिला येताव घेऊन उसात.
कुठं हे बाया कामाला असते त्या बाया, काही बी बोलू नको बाया माझ्या.
मग कशाला म्हणताव? आता तुम्ही मला रानात कवा तर आल्यावर मला म्हणताव चल उसात, मग तिला बी म्हणत आजचीला त्या टावळीला कोड उठला तिला.
खायला अण्णा. अगं चल उसात, माझी उसात जरा काय काय घाण आहे ती थोडी काढायची होती ग, हराळ बिराळ आले.
मी आली इथं जाण न्यायला, मी तर काम करायला नाही आली.
कुठं दिसलं हिला जळान? जळान बरं नाही ती जळान.
जळान काटू कसं म्हणलं मोडावं करावं.
कुठं गेली का?
हा इथंच. कुठं जाते तेव्हा?
ये.
म्हणलं बघाव बाय, जळान बिळान कुठं आहे का काय. ते मोडत नाही इथलं.
मला मोड.
कुणाला?
मला.
तुम्हाला मोडून कसं व्हायचं?
हा.
मग काय, माझी आजी म्हणती नवऱ्याला मवाळ बोलत जा.
आता बोलते का तुम्ही? एक तर आजीचा गुण घेते का मग?
No, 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 no.
मग काय,
हा, तर उठ बस उठ बस टोमणं हाणते.
सगळ्या रानानी बाया नवऱ्याला सारखं गोळा करते तरी नवरा म्हणतो तू मला मवाळ बोलत नाही.
आता ते आता ते काम आहे, काम करावंच लागतं.
आणि कसलं मवाळ बोलायचं असतं कुणा असतो बाई,
कामं करावीच लागते ती.
कसलं काम करतात कुणा असतो.
काम केलं तर जोम आहे, जोम आहे तर आयुष्य आहे.
तुमचा जोम कुठं खड्ड्यात गेला?